नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आमदार बाबासाहेब पाटील यांच्या रूपाने अहमदपूर विधानसभा मतदारसंघाला इतिहासात पहिल्यांदा मिळाले कॅबिनेट मंत्रीपद. युती सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार आज नागपूर येथे करण्यात आला. यावेळी अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार बाबासाहेब पाटील यांनी कॅबिनेट मंत्री म्हणून मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यांनी शपथ घेताच येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. ढोलताशाच्या निनादात गुलालाची उधळण करत, पेढे वाटून, फटाक्याची आतषबाजी करत कार्यकर्त्यांनी त्यांच्या मंत्रिमंडळात समावेश झाल्याबद्दल आनंद व्यक्त केला आहे. अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बाबासाहेब पाटील हे तिसऱ्यांदा नेतृत्व करत असून ते मोठ्या प्रचंड मताधिक्याने तिसऱ्यांदा निवडून आलेले आहेत. आधीच विकासाची दूरदृष्टी असलेले आमदार बाबासाहेब पाटील यांनी या मतदारसंघाचा कायापालट करण्याचा निश्चित असं उद्देश ठेवून वाटचाल चालू केलेली आहे. मागच्या काळात त्यांनी मोठा निधीही मतदारसंघाच्या विकासासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. आता अहमदपूर तालुक्याला पहिल्यांदाच कॅबिनेट मंत्रिपद मिळाल्याने आणि इतिहासात ते थेट कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा मिळवणारे पहिले आमदार असणार आहेत. आत्तापर्यंत जेही अहमदपूर तालुक्याचे नेतृत्व करणाऱ्या आमदारांना मंत्रिपदाची संधी मिळाली, ते सर्व राज्यमंत्री म्हणून त्यांना संधी मिळालेली आहे. बाबासाहेब पाटील हे एकमेव पहिले व्यक्ती आहेत की ज्यांना थेट कॅबिनेट मंत्रिपदाचा बहुमान देऊन अजितदादा पवार यांनी त्यांच्यावर मोठा विश्वास दाखवलेला आहे. त्याचबरोबर लातूर जिल्ह्यातील ते एकमेव मंत्री म्हणून मंत्रिमंडळात समावेश झालेले आहेत. हेही बाब उल्लेखनीय आणि विशेष आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात बाबासाहेब पाटील यांच्यावर मोठी जबाबदारी लातूर जिल्ह्याच्या विकासाची असणार आहे. त्याचबरोबर अहमदपूर विधानसभा मतदारसंघाचाही मोठा कायापालट ते निश्चितच करतील, यात मात्र शंका नाही. आज त्यांचा मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री म्हणून समावेश होताच येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर शपथविधी समारंभासाठी लावलेल्या स्क्रीनवर शपथविधी घेताना पाहण्यासाठी मोठ्या संख्येने जनसमुदाय जमला होता.
कार्यकर्ते, खेड्यापाड्यातील ग्रामीण भागातील नागरिक यांनी डोळे भरून हा आनंद, आपल्या नेत्याचा शपथविधी पाहतानाचा त्यांच्या चेहऱ्यावरील उसळून वाहणारा आनंद पाहण्याजोगा होता. तर युवक कार्यकर्त्यांनी मात्र राष्ट्रवादी पुन्हा या गाण्याच्या धुनवर ठेका धरत गुलालाची उधळण करून, फटाक्याची आतषबाजी करून, पेढे वाटून हा आनंद व्यक्त केला आहे. आमदार बाबासाहेब पाटील यांना कॅबिनेट मंत्रिपदाची संधी मिळाल्याबद्दल अहमदपूर शहरातील चौका चौकातून फटाके फोडून, पेढे वाटून नागरिकांनी आनंद व्यक्त केला आहे. त्यांना कुठल्या खात्याचा पदभार मिळतो हे लवकरच जाहीर होईल. तरी पण आमदार बाबासाहेब पाटील यांना अहमदपूरच्या इतिहासात पहिल्यांदाच कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा मिळालेला आहे. हा एक इतिहास अहमदपूर तालुक्यासाठी ठरणार आहे. त्यांना मंत्रिपदाची मिळालेली संधी या तालुक्याचे भाग्य उजळून नक्कीच एक कायापालट आणि नवीन रूप घेऊन हा तालुका एक इतिहास बनेल, यात मात्र तीळ मात्र शंका नाही. त्यांना मिळालेल्या या संधीबद्दल त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.